मित्रो नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण या ठिकाणी आज अंतरवाली सराटीमध्ये लाखो मराठा समाज बांधव आला होता आणि या लाखो मराठा समाज बांधवांची गैरसोय होऊ नये, राज्यातल्या मराठा समाज बांधवांची हेळसांड होऊ नये यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात अन्नदान घेऊन या ठिकाणी हे जे ग्रामस्थ आलेले आहेत, ह्या ग्रामस्थांचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे ग्रामस्थ मनोजदादा जरांगे पाटील यांना जीवाला जीव देणारे ग्रामस्थ आहेत. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे ऐतिहासिक आतापर्यंत आमरण उपोषण झालेले आहेत, मग त्यामध्ये साष्ट पिंपळगाव असेल, वडीकाळ्या असेल, भांबेरी असेल आणि antarwali sarati असेल, तर त्याच्यामधलं मनोजदादा जरांगे पाटलांचं तिसरं जे कठोर आमरण उपोषण ब्याण्णव दिवसाचं झालं होतं, ते आमरण उपोषण वडीकाळ्या गावात झालं होतं आणि वडीकाळ्या गावचे ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. त्यांनी या ठिकाणी आज अन्नदान केलेलं आहे. दुपारपासून हा अन्नदानाचा या ठिकाणी महिमा सुरू आहे. जाणून घेतात गावकऱ्यांकडून आपण. दादा, या ठिकाणी आज आपल्या गावकऱ्यांकडून अन्नदान करण्यात येत आहे. आपण दादांना आतापर्यंत खंबीर अशी साथ दिलेली आहे. किती किती प्रमाणात या ठिकाणी आज अन्नदान होत आहे?
आज सकाळ दुपारपासून जवळपास दहा हजारपेक्षा अधिक लोकांचं अन्नदान चालूच आहे. वडीकाळ्या ग्रामस्थांकडून अ, अन्न मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर हजारो लोक अ, परिसरातले महाराष्ट्रातून येत आहे आणि मोठ्या प्रमाणात आज अन्नदान चालू आहे.
कालपासून आमचं संपूर्ण वडीकाळ्या गावाने नियोजन केलं होतं. प्रत्येक दारोदार जाऊन आम्ही एकच सूचना केली होती की आपल्या परीनं जितक्या होतील तितक्या पोळ्या हे आम्हाला पोच करायच्या आहेत. आणि ग्रामस्थांनी सुद्धा ज्या महिला भगिनी आहेत आमच्या, ह्या आंदोलनासाठी उत्स उत्स्फूर्त असं मनानं सहकार्य करून आज दुपारपासून प्रत्येक घरोघरी पोळ्याचा हा लाटण्याचा कार्यक्रम चालू होता. आणि अतिशय उत्साहानं आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे आणि महाराष्ट्रातून जो समाज बांधव या ठिकाणी येत आहे लाखोच्या संख्येनं, हा उपाशी नाही राहिला पाहिजे ही दादाची आम्हाला शिकवण आहे. कारण ब्याण्णव दिवसाचं आमरण असं कठोर उपोषण आमच्या वडीकाळ्या नगरीमध्ये झालेलं आहे. आणि ऐतिहासिक असं हे जे आज आंतरवाली सराटीमध्ये जे मराठा आरक्षण चालू आहे, दादाचं जे समाजासाठीचा त्याग आणि जी शिकवण आम्हाला दिलेली आहे, मी उपाशी राहिलो तर चाललो पाहिजे, पण माझा येणारा महाराष्ट्रातला समाज बांधव हा उपाशी या ठिकाणाहून गेला नाही पाहिजे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हाच आमच्यासाठी खूप मोठा दुवा आणि धागा आहे. कारण हा अवले असा सापडलेला आहे मराठ्यांसाठी, न भूतो न भविष्यतो. छत्रपतीच्या नंतर जर मराठा समाज एकवटला असन तर हा फक्त आदरणीय मनोज दादा जरांगेमुळं. आणि आज आमचे बालवयातले जे मुलं आहेत आज सहा सहा वर्षाचे, हे बी आदरणीय ज्याप्रमाणे आपला भिडू त्याप्रमाणे मराठ्याचा जो भिडू झालेला आहे हा आदरणीय मनोज दादा जरांगे. त्यांची शिकवण एकच आहे आम्हाला की मी उपाशी राहतोय पण माझा समाज बांधव हा उपाशी गेला नाही पाहिजे. जो लोकांचा जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे आणि आपली नाळ ही शेतकऱ्यासोबत आहे. त्यामुळं दादांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे त्याच शिकवणीवर आम्ही पाऊल पाऊल ठेवणार. आणि दुसरी एक महत्वाची, अन्नदानाचा तर कार्यक्रम झाला, पण ह्या शासनाला पाय टेकल्याशिवाय हा मराठा बांधव शांत बसणार नाही हे तुम्हाला सांगू इच्छितो.
एक मराठा कोण म्हणतात येत नाहीये, कोण म्हणतात येत नाहीये.
तर बांधवांनो, या ठिकाणी वडीकाळा गावचे या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, या ठिकाणी वाढ करण्याचं काम या ठिकाणी करतायत. असंख्य बांधव या ठिकाणी जेवतायत, पंक्तीच्या पंक्ती या ठिकाणी उठवतायत. हजारोंच्या लोकांचं अन्नदानाचं महिमा या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या पोलीस बांधवांचा आदर देखील मराठा समाज कशा पद्धतीने करतो या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतो आहेत मनोजदादा जरांगे पाटील पोलीस बांधवांवरती सुद्धा आपली antarwali sarati किती प्रेम करते. मित्रांनो, काल सुद्धा एक भावनिक क्षण आपण आपल्या चॅनलवरून त्या ठिकाणी पुढे पाठवला होता. थोडासा अंधार आहे पण या ठिकाणी दिसणारा नाही. पोलीस वर्दी जरी असली तरी वर्दीच्या आतमध्ये एक माणूस आहे आणि माणसाला जात पात धर्म काही नसतं, तर प्रत्येकाला पोट असतं, त्यांची ड्युटी आहे, ते ड्युटी करतायत. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे पोलीस बांधवांचं त्या ठिकाणी ब्रीदवाक्य आहे. परंतु ह्या सगळ्या संघर्षाच्या पलीकडे जाऊन antarwali सराटीकरांनी आणि वडीकाळा ग्रामस्थांनी या ठिकाणी त्यांच्याबद्दल आपल्या पोलीस बांधवांबद्दलचे प्रेम आपुलकी आहे. या अंतरवली सराटीत आलेला कुठलाही माणूस उपाशी राहणार नाही याची काळजी जरांगे पाटील घेत असतात. बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो माणूस समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या पाच दिवसापासून उपाशी आहे, अन्न पाण्याचा त्याग केलाय, पण त्या माणसाला भेटण्यासाठी महाराष्ट्र राज्यातून कानाकोपऱ्यातून लाखोंचा जनसमुदाय आज अंतरवली सराटीत आला होता आणि अंतरवली सराटीत आलेला एकही माणूस उपाशी जाऊ नये ही जरांगे पाटलांची भूमिका आणि भावना होती. आणि वडीकाळा ग्रामस्थांनी कशा पद्धतीने किती ताकदीने या ठिकाणी हा अन्नदानाचा महिमा सिद्ध केलेला आहे. आणि खरंच antarwali sarati ग्रामस्थांचं अंतःकरण खूप मोठं आहे बांधवांनो. या ठिकाणी आपले सगळे बांधव या ठिकाणी अन्नदान सुरू आहे, आलेले ग्रामस्थ या ठिकाणी सुरू आहेत. अंतरवली सराटीमध्ये या ठिकाणी मोठमोठ्या पंक्ती या ठिकाणी उठत आहेत, कारण आलेला बांधव हा राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलाय. कोणी तीनशे किलोमीटरचा प्रवास करून आलाय, कोणी चारशे किलोमीटरचा प्रवास करून आलाय. त्या ठिकाणी सिंधुदुर्गापासून ते गडचिरोलीपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बांधव आलेले आहेत आणि हा अन्नदानाचा महिमा वडीकाळा ग्रामस्थांनी दाखवून दिलेला आहे. वडीकाळा ग्रामस्थ आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचे ऋणानुबंध हे जुने ऋणानुबंध आहेत. ब्याण्णव दिवसाचं संघर्षमय आंदोलन मनोजदादा जरांगे पाटलांनी वडीकाळा नगरीमध्ये केलं होतं. या ठिकाणी सगळे बांधव या ठिकाणी अन्नदानाचं या ठिकाणी जेवण करतायत, लाभ घेतायत. आलेला बांधव उपाशी नाही गेला पाहिजे ही भूमिका आणि भावना मनोजदादा जरांगे पाटील यांची राहिलेली आहे. आणि अशा पद्धतीने सकाळपासून या ठिकाणी आलेला एकही नागरिक उपाशी नाही गेला पाहिजे, ही माणुसकी जपली आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. आपल्यासोबत या ठिकाणी काही बांधव आहेत, बाहेर गावून आलेले, बीडून आलेले, सातत्याने या ठिकाणी आपण पाहत असतो. गंगाधर नाना काळकुटे पाटील आहेत. नाना, तुमच्याशी खास मला संवाद साधायचा आहे. संतोषदादा डावकर आहेत, रामचंद्र डोईजड आहेत. नाना, या ठिकाणी आपला योद्धा त्या ठिकाणी उपाशी आहे, पण आलेला बांधव या ठिकाणी एकही उपाशी नाही गेला पाहिजे या भूमिकेतून, भावनेतून या ठिकाणी वडीकाळा ग्रामस्थांनी आज अन्नदानाचा महिमा या ठिकाणी केलेला आहे. काय भावना आहे वडीकाळा गावाचं आणि मनोजदादांचं? एक जीवाचं जीवलग नातं आहे. ब्याण्णव दिवसाचा संघर्ष झाला होता, त्यावेळी वडीकाळा ग्रामस्थांनी साथ दिली. आज लाखो लोक अंतरवाली सराटीत आले, एकही माणूस उपाशी जात नाही.
नक्कीच वडीकाळ्याच्या वतीनं आज सरपंच आणि त्यांच्या सगळ्या गावकऱ्यांनी आज पंगत दिलेले अतिशय सात्विक जेवण आहे आणि गावकऱ्यांना मी धन्यवाद देईल की आंदोलन त्यांनी त्या गावात या लढ्यामधलं एक गाव होतं की त्या आंदोलन बऱ्याच दिवस चाललं आणि तिथून बऱ्याच प्रश्न मार्गी लागलेला आहे. त्यामुळे हे गाव चळवळीचं आहे, गावातले लोक सगळे चांगले आहेत. नक्की आज जेवण सुद्धा चांगलं दिलंय आणि मनोजदादांच्यावर प्रेम करणारं हे गाव आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा उपाशी आहेत, परंतु तिथे येणारा प्रत्येक बांधव उपाशी न जाता थोडासा जेवण करून गेला पाहिजे या भावनेतनं या सगळ्या बांधवांनी आपल्या सहकार्यांनी जेवणाची व्यवस्था केली आहे. आणि नक्की वडीकाळा असेल किंवा आंतरवली असेल किंवा त्याच्या आधीचं भांबेरी असेल, साष्ट पिंपळगाव असेल, हे सर्व या गावांमध्ये दादांनी अनेक दिवस आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्याचमुळं आजपर्यंत हे जे मराठा समाजाला यश भेटले, मराठा समाज एक झालाय आणि मराठा समाजाची ही जी क्रांती झाली ही या या पाच सहा गावामुळे झालेली आहे आणि अखंड मराठा समाज एकत्र येण्यामध्ये या गावाचं सुद्धा, वडीकाळा गावात सुद्धा चांगलं योगदान आहे. निश्चित त्या सगळ्या टीमला धन्यवाद आणि परत आता बाकी सगळं बोलतो.
तर मित्रांनो, वडीकाळा गावचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला, कसं वाटलं हे माणुसकीचं दर्शन, कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या संघर्षाच्या काळात अशा काही सकारात्मक गोष्टी सुद्धा समाजामध्ये पोहोचल्या पाहिजेत, याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. दादा, या ठिकाणी सकाळपासून अन्नदान सुरू आहे. किती लोक साधारणतः इथं, हजारो लोक जेवतात, परंतु साधारणतः आणखी किती लोक या ठिकाणी जेवू शकतील आणि कसं या ठिकाणी आयोजन आहे, कारण रात्रभर लोकांचा ओघ राज्यभरातून सुरूच आहे.
कमीत कमी पुरे महाराष्ट्रातून इथं लोक येतात आणि रात्रीच्या एक दोन वाजेपर्यंत जेवण करतात, कारण कीर्तन संपल्यानंतर सुद्धा लोक जेवणासाठी इथे येतात. एकही माणूस उपाशी राहत नाही. नाही नाही जे वेळेस लाठी हल्ला झाला त्यावेळेस सुद्धा पोलीस पोलिसाला आम्ही भरपूर सहकार्य केलेले आहे. आणि पोलीससुद्धा आम्ही चार पाच पोलीस जे होते, एक पी एस आय होता औरंगाबादचा राऊत म्हणून आणि एक तीन कॉन्स्टेबल होते, त्यांना त्यांचंसुद्धा आम्ही जीव वाचलेले लोक आहेत.
तर मित्रांनो, Dnyandev Kashid ऑफिशियलवर आपण बघितलं वडीकाळा ग्रामस्थांचा उपक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मौलिक प्रतिक्रिया लिहायला मात्र विसरू नका. अंतरवाली सराटीतून Dnyandev Kashid Official. जय जिजाऊ, जय शिवराय.